श्रीराम वंदनेने नववर्षाचे स्वागत. वसंत ऋतूसह अवतरणाऱ्या नववर्षाच्या स्वागतासाठी संस्कार भारतीने आयोजित केलेल्या श्रीराम वंदनेत रसिकजन नाहून निघाले. गुढीपाडवा आणि रामनवमीचं औचित्य साधून संस्कार भारती सांगली जिल्हा व समितीने रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी रामभक्तीला वाहिलेला श्रीराम वंदना हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते केंद्रीय जी एस टी पुणे विभागाचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र मेढेकर. कार्यक्रमाची सुरुवात रवींद्र कानिटकर यांनी गायलेल्या संस्कार भारती ध्येय गीताने झाली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा पूजन झाल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष माधव वैशंपायन यांनी संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली. सचिव कविता कुलकर्णी यांनी सर्वांचे स्वागत करून प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. संस्कार भारती कलेच्या माध्यमातून संस्काराचे जतन करत असताना आधुनिक काळाची गरज म्हणून अर्थसंस्कार व सायबर ज्ञानही आत्मसात केले पाहिजे, असे उद्गार प्रमुख पाहुणे श्री मेढेकर यांनी यावेळेस काढले. कार्यक्रमाच्या उत्तरार्ध गीता लिमये दातार व त्यांच्या शिष्यांनी श्रीराम वंदना हा भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर केला. वर्षारंभी अयोध्येच्या राज्याचे स्मरण करत अवघा परिसर राममय बनून गेला होता. या कार्यक्रमात गीता दातार यांच्यासह वैशाली कपिलेश्वर, अंजली तगारे, माधुरी चौथाई, वसुमती चौथाई, चित्रा पोतनीस व विदुला पेंडसे यांनी गीते सादर केली. तबला साथ श्री प्रकाश बापट, हार्मोनियम प्रसाद दातार तर तालवाद्यासाठी रवींद्र कानिटकर होते. कार्यक्रमाचे रसाळ निवेदन सुनीता गाडगीळ यांनी केले तर पूर्वार्धाचे सूत्रसंचालन मंजिरी लिमये यांनी केले. श्री सुधीर सत्तीकर यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमास संस्कार भारती पश्चिम प्रांत प्रतिनिधी विसुभाऊ कुलकर्णी, अमित मराठे व मिलिंद महाबळ उपस्थित होते. तसेच अन्य पदाधिकारी विवेक गाडगीळ, अरुण परचुरे, संतोष बापट, गुरुदत्त खिलारे, भालचंद्र चितळे, डॉक्टर व्यंकटेश जंबगी, सुहास पंडित उपस्थित होते. स्त्री सखी मंडळाच्या अध्यक्षा जया जोशी, डॉक्टर अजित लिमये व परिसरातील रसिकजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन कार्यक्रम प्रमुख श्री प्रसाद दातार यांनी केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
राम होय पाप क्षय. उच्चारिता राम राम राम, उच्चारिता राम, उच्चारिता राम होय पाप क्षय. उच्चारिता राम होय पाप क्षय. पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय.
पुण्यभूमी आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे, पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे, इतरांना इतरांना ठवे काही केला, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना, काही केल्या तू.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.